नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज परभणी येथील झालेल्या हिंसाचाराबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. परभणीमध्ये काल बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर राज्यघटनेच्या प्रती जाळल्या आणि राज्यघटनेबरोबर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला आणि याच्या निषेधार्थ आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरली आणि तथाकथित ज्याने कोणी विटंबना केली त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा या संदर्भात आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरली आणि त्यामुळे हिंसक वळण लागलं आणि त्या ठिकाणी पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला आणि सदर ठिकाणी सार्वजनिक शांतता सुव्यवस्था राखण्यात यावी असं आवाहन पोलिसांतर्फे करण्यात आलेलं आहे. प्रकाश आंबेडकर, वंचित आघाडीचे प्रमुख, यांनी देखील आंबेडकरी जनतेला शांततेचं आवाहन केलेलं आहे. असं जरी असलं तरी परभणीसारख्या घटना का घडतात याचा विचार शासनाने करणं गरजेचं आहे. तसेच गेले 15 दिवस निवडणूक होऊन प्रचंड बहुमत आलं असताना देखील मंत्रिमंडळाचा विस्तार का होत नाही याचं देखील एक कोडं आहे. तरी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी तात्काळ मंत्रिमंडळाचा विस्तार करावा, त्या त्या मंत्र्यांना कारभार करण्याची संधी द्यावी आणि महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक शांतता सुव्यवस्था राखण्यास मदत करावी अशी अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय बद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.